नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कानिफनाथ आणि गोरक्षनाथ यांनी भक्तांना कसं स तांत्रिक मंत्रातून मुक्त केलं, तांत्रिक आणि तांत्रिक शक्तीतून कसं मुक्त केलं आणि तांत्रिक शक्तीपासून कसं कसं गावकऱ्यांना मुक्त केलं हे पाहणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कानिफनाथ आणि गोरक्षनाथ हे हे कार्य करण्यासाठी पुढे जात होते तेव्हा गोरक्षनाथ बोलतात गोरक्षनाथ बोलतात कानिफ, आपण इथं थांबायचं का? तेव्हा कानिफनाथही बोलतात, हो, आपण इथं थांबूया गुरुवर, कारण इथं मला खूप काही वेगळं जाणवत आहे. इथं गावकरी क तांत्रिक शक्तीने तांत्रिक शक्तीने पूर्ण घेरलेला आहे. तेव्हा का कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, आता इथं आपल्याला थांबून इथं कार्य करायला हवं आहे. तेव्हा तेवढ्यात तिथं एक तिथं एक माणूस येतो, त्या गावकरी येतो आणि बोलतो, तुम्ही कोण आहात? इथं इथून पुढे जाऊ नका, इथून पुढे इथूनच माघारी जा, किंवा कारण की इथं एक तांत्रिक आहे आणि ती इथं माणसाला मा जीव मारणे मारतात, इथं जाऊ नका, इथं धोकादायक आहे. तेव्हा ते कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, तू घाबरू नकोस, तू कोण आहेस आम्हाला सांग. ते बोलतात, मी इथं गावकरी आहे, इथं इथं दिवसाही कोणी येत नाही, आमचे जनावरं, गुरं, माणसं, मुलं बाळं खूप सारे इथं मरतात. इथं आल्याच नंतरला सगळे जा जादूटोणा होतात. आम्हाला हे गावकऱ्यांमध्ये गावामध्ये खूप भीती वाटत आहे. आता आम्ही हे गाव सोडून जाण्याची वेळ आली आहे. आम्ही जर हे गाव नाही सोडलं तर आम्ही इथं कोणीच जगू शकणार नाही, गाव पूर्ण नाहीसं होणार आहे, गाव इथून संपून जाईल. तेव्हा कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, तुम्हाला इथून पुढे कुठेही जायची गरज नाही आहे, तू आल्या पावली घरी जा. तेव्हा ते बोलतात, आम्हाला खूप भीती वाटत आहे, आम्ही खूप घाबरलो आहोत. तेव्हा तेव्हा ते बोलतात, कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, तुम्ही कुठलीही काळजी करू नका, आहेत ते त्याच गावामध्ये राहा. तेव्हा ते गावकरी बोलतात, आता कुठली भीती आता कुठली भीती नाही, आता खूप भीती आहे, तुम्ही कोण आहात, तुमचा परिचय काय? तेव्हा कानिफनाथ बोलतात, मी कानिफनाथ आणि हे गोरक्षनाथ हे श्री मच्छिंद्रनाथ यांचे शिष्य आणि मी मी गोरक्ष मी जालिंदरनाथ यांचा शिष्य कानिफनाथ. तेव्हा ते त्यांना धीर मिळाल्यासारखं होतं आणि ते गावकरी माघारी जातात. तेव्हा ते जालिंदर जालिंदरनाथ, कानिफनाथ सर्व नाथ असतात तिथं येतात. तेव्हा ते कानिफनाथ जालिंदरनाथाचं नाव घेतात आणि गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथाचं नाव घेतात आणि बोलतात, आता ह्या ह्या गावकऱ्यांना आपल्याला मुक्त करावं लागेल ह्या तांत्रिक शक्तीतून. पण ही तांत्रिक शक्ती आहे काय हे हे जाणून घेऊया पहिलं. तेव्हा कानिफनाथ आणि गोरक्षनाथ ध्यानामध्ये बसतात. तेवढ्यात तेवढ्यात तो तांत्रिक तांत्रिक एका बाईवर हल्ला करायचा प्रयत्न करत असतो. तेव्हा तेवढ्यात कानिफनाथ कानिफनाथ लवकर ध्यानातून बाहेर येतात आणि जातात. तांत्रिकला सांग समजून सांगायचा प्रयत्न करतात, तू आहे तिथंच थांब, तू त्या बाईला सोड. तेव्हा तांत्रिक बोलतो, मी थांबणार नाही. ते कानिफनाथ बोलतात, तुला सांगितलेलं कळत नाही का? त्याला बोलतो, मी तुला अशी शिक्षा करेल की तू परत इथून पुढे तुला कुठलीच अपेक्षा राहणार नाही. तांत्रिक कानिफनाथ बोलतात, तुला इथून इथून ही जागा सोडून जा. तेवढ्यात गोरक्षनाथही तिथं येतात. गोरक्षनाथ बोलतात, कानिफ थांब, याला आपण आपल्या भाषेमध्ये समजून सांगू. हा समजदार, समजलं तर ठीक आहे, नाहीतर मग याची शिक्षा याला आपण दिलीच पाहिजे. तेव्हा कानिफनाथ बोलतात, तुला आत्ताची आत्ता तुला हे गाव सोडून जावं लागेल. तेव्हा बोलतात, नाही जाणार आहे मी गाव सोडून, मी इथंच राहणार आहे. का काने आणि त्या बाईला तेथून मुक्त करून सोडून जातात. आणि तांत्रिक कानिफनाथ आणि गोरक्षनाथ त्यांना बोलतो, बघून घेईन तुम्हाला, तुम्हा तुम्ही कोण आहात, माझ्यामध्ये अडथळा आणू नका, माझी तांत्रिक क्रिया करू द्या, मला अमावस्या पूर्ण आता अमावस्या येणार आहे, अमावस्याला मला रक्त द्यायचं आहे देवीला, त्यामुळे बळी द्यायचा आहे मला देवीला, तुम्ही कोणी येऊ नका आणि मी पूर्णपणे आता अतिशक्तिशाली होणार आहे. त्यामुळे तो त्याच भ्रमात असतो तो तांत्रिक. पण कानिफनाथ आणि गोरक्षनाथ तिथून निघून जातात आणि त्याला बोलतात, तू थांब, काही असं करू नकोस. पण अमावस्याजवळ येईपर्यंत ते शांतपणे बसतात, असेच लोकांच्या अडीअडचणी दूर करत चालतात. पण अमावस्येच्या दिवशी त्या तांत्रिकला असा धडा शिकवणार होते, कारण की तो तांत्रिक कायमचा इथून नाहीसा होणार होता. त्यामुळे गावकऱ्यांना हे कानिफनाथ आणि गोरक्षनाथ गावकऱ्यांना सांगत होते, तुम्ही घाबरू नका, आम्ही आहोत. पण त्यातलाच एक गावकऱ्यांना गावकरी होता, त्याची बायको कायम आजारी असायची, म्हणून तो तो त्याला एका लहान मुलीचा बळी देण्यासाठी तांत्रिक सांगतो की एक लहान मुलगी घेऊन ये, ती कुमारिका असेल. तेव्हा ते गाव गावकरी एका शेजारणीच्याच मुलीवर त्याचा डोळा असतो आणि ती शेजारणीची मुलगी सारखी त्या बाईपाशी येऊन खेळत असते. तेव्हा तीच ती मुलीला घेऊन जाणं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. अमावस्या आल्याच नंतरला त्या मुलीला घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा कानिफनाथ आणि गोरक्षनाथ तिथं त्या भिक्षा मागायला जातात. तिथं बोलतात, ह्या मुलीवर तुम्ही लक्ष ठेवा. तिच्या आईवडिलाला सांगतात, ह्या मुलीवर लक्ष ठेवा, मुलगी खूप गोड आहे, मुलीच्या जीवावर बेतलं आहे. तेव्हा ते बोलतात, काय आहे गुरुवर, सांगा तुम्ही कोण आहात? तेव्हा ते बोलतात, मी जे हे श्री मच्छिंद्रनाथ यांचे शिष्य का गोरक्षनाथ आणि मी श्री जालिंदरनाथ यांचा शिष्य कानिफनाथ आहे. तेव्हा ते बोलतात, आता तुम्हाला तुमच्या पोरीला एकही मिनटं इकडं तिकडं सोडता येणार नाही, कारण की ती त्या मुलीच्या जीवावर बेतलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पोरींची खूप काळजी घ्या. तेव्हा ते तिचे आईवडील खूप काळजी घेण्याचा प्रयत्न करतात त्या मुलीला. पण अमावस्येच्या दिवशी असं काही घडतं की ती मुलगी नाहीशी होते. खूप इकडं तिकडं शोधतात पण ते नाहीशी होते. त्यामुळे त्यांना त्यांना काय करावं ते सुधरत नाही, सुचत नाही. तेव्हा ते बोलतात, साधू आहेत डोंगरामध्ये, चला आपण जाऊ. त्या उन्हामध्ये तिथं जाऊन बसलेले आहेत. तेव्हा ते धावत जातात आणि बोलतात, साधूबा, आम्ही आमच्या मुलीला खूप खूप पाहितलं, खूप सहन खूप शोधलं, पण आमची मुलगी नाहीशी झाली. तेव्हा ते कानिफनाथ बोलतात आणि गोरक्षनाथ बोलतात, तुम्ही तुमची मुलगी कुठं सोडलेली होती? ते बोलले, आमच्या दारातच खेळत होती आणि दारातूनच नाहीशी झाली. आम्ही तिथंच होतो, पण तेवढ्यातच मुलगी नाहीशी झाली. तेव्हा ते कानिफनाथ आणि गोरक्षनाथ सांगतात, तुम्हाला मी सांगितलं पण होतं की तुमच्या मुलीच्या जीवावर बेतलेलं आहे, तुमच्या मुलीला काय, तरीही तुम्ही मुलीची काळजी नाही घेतली. पण आता उशीर करू नका, चला मी सांगेन तिथं या, तात्काळीने तुम्ही मी सांगेल त्या ठिकाणी चला. तेव्हा ते तात्काळाने निघतात आणि त्या तांत्रिकपाशी त्या मुलीला आणून सोडलेलं असतं. ती मुलगी आरडाओरडा करत असते, काका मला सोडा, काका मला सोडा, मी मी तुमच्याकडे सारखे यायचे, तुम्ही मला इथं कुठं आणलं आहे? तांत्रिकही त्या मुलीला घाबरत होता. आता लि लिंबाच्या पाण्याने हळदी कुंकवाने त्या मुलीला आंघोळ करून झालेली होती, लिंबाची वगैरे माळ घालून झालेली होती. आता तिचा बळी देणार होते. तेवढ्यात गोरक्षनाथ आणि कानिफनाथ तिथं आले आणि बोलले, थांब तो. ते तांत्रिक बोलतो, तुम्ही माझ्यामध्ये अडथळा आणू नका, आज माझा शेवटचा दिवस आहे आणि आज मी हा बळी दिल्यास नंतरला सर्व शक्तिशाली होणार आहे, त्यामुळे तुम्ही घाबरू नका, आज तुम्ही माझ्या कुठलाही अडथळा आणू नका. आणि तेव्हा ते ज्या माणसाने, त्या गावकऱ्यांनी त्या मुलीला तिथं आणून दिलं होतं, तेव्हा तो माणूस बोलतो, खरं तांत्रिक बा, आता मी ही मुलगी आणून दिली, पण माझ्या बायकोचं आजारपण पूर्णपणे बरा होईल का? तेव्हा तेव्हा तांत्रिक बोलतो, मी सांगाल तसं कर फक्त तू, तुझी बायको नक्की चांगली होणार, तुझ्या बायकोचं सगळं आजार निघून जाणार. तेव्हा ते ते गावकरी त्या मुलीला आंघोळ वगैरे घालून पूर्णपणे बळी देण्याच्या ठिकाणी घेऊन जातात. तेवढ्यात तेवढ्यात कानिफनाथ त्याच्या हातावरती जादू जादूमंत्र करतात. त्या तांत्रिकचा हात आहे तसाच थांबतो आणि त्याला सांगतात, तुला माहीत नाही तू कोण आहेस. तेव्हा ते ते बोलतो, माहिती आहे मला. कारण तेवढ्यात गोरक्षनाथ बोलतात, तुम्ही तू आणि आम्ही एकच आहोत, फक्त तू वाईट मार्गाने चालला आहास आणि आम्ही आम्ही आमचं कार्य करत आहोत. ही तुझी शक्ती आहे, ते लोककल्याणासाठी वापर, तू वाईट मार्गाने वापरत आहेस. तेव्हा ते बोलतात, तुम्ही तुम्ही कोण आहात? मी कालिका मातेचा भक्त आहे. तर तेव्हा गोरक्षनाथ बोलतात, कालिका माताने बळी द्यायला सांगितला नाही किंवा कोणतंही तिला रक्त नको आहे, तू हे लहान मुलीचा प्राण घेऊन चुकी करत आहोस आहेस. तेव्हा तेव्हा तांत्रिक बोलतो, तुम्ही कोण आहात मला सांगणार आहे, तुम्ही का माझ्यामध्ये अडथळा आणतात? तेव्हा गोरक्षनाथ सांगतात, हा हा आहे गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथांचा शिष्य आणि मी आहे श्री जालिंदरनाथ यांचा शिष्य कानिफनाथ. त्यामुळे आताच तुला हे सगळ्या गोष्टी थांबवाव्या लागतील. श्री महादेव आणि कालिका माता, श्री पार्वती यांचे सर्व सर्व शक्ती तुझ्याकडे आहे, त्या शक्ती आमच्याकडे आहेत. पण एवढी एकच आहे की तू तुझ्या शक्ती वाईट मार्गाने वापरत आहेस आणि आम्ही चांगल्या कारणा कारणासाठी वापरत आहोत. त्यामुळे तुला आता सुधारावं लागेल. पण त्याच्या तांत्रिकच्या डोक्यात काही उजेड पडत नाही. तेव्हा तेव्हा कानिफनाथ बोलतात, आता गोरक्षनाथ, आता याला समजून सांगून काही उपयोग नाही आहे, त्यामुळे आता आपण याला शिक्षा केलीच पाहिजे. तेव्हा तेव्हा गोरक्षनाथ बोलतात, थांब, मी एक शेवटचा चान्स देतो त्याला. तेव्हा गोरक्षनाथ श्री महादेवाच्या महादेवाचं रूप घेऊन त्याला दर्शन देतात आणि बोलतात, आता तरी सुधारशील तू, आता तरी तुझी वाईट मार्गाने क्रिया करतोस ती सोडून देशील. तेव्हा ते ते तांत्रिक सगळं काही सोडून माफी मागतात आणि बोलतात, माफ करा, मी तुम्हाला ओळखला नाही. आजपासून मी ही सर्व तांत्रिक क्रिया बंद करत आहे. ते सगळे तांत्रिक क्रिया पूर्ण जाळून जाळून खाक करतात आणि सांगतात, मी आजपासून हे गाव सोडून जात आहे. पण मला खरोखर ह्या गोष्टीचा ह्या गोष्टीचा असर पडला होता. मला ही तांत्रिक शक्ती फक्त लोककल्याणासाठी भेटली होती, पण मी त्या लोककल्याणासाठी न वापरता मी वाईट मार्गाने वाईट मार्गाने मी ही शक्ती करत होतो. पण आज मी तुमची तुमच्यासोबत राहणार आहे आणि तुमची सेवा करणार आहे. मला ही वाईट क्रिया काही नको आहे. मला तुमच्यासोबत राहण्याची संधी द्या आणि आणि मला तुमचे शिष्य बनवून घ्या. तेव्हा कानिफनाथ बोलतात, तुला शिष्य बनायचं असेल, पण शिष्य बनवण्यासाठी खूप खूप काही त्याला सहन करावं लागतं. रानवाळ चालावं लागतं, पायात चप्पल न घालता, पाऊस पाणी सर्व वारा सहन करावं लागतं. एक एक दिवस जेवणही भेटत नाही, भिक्षा मागून आपल्याला जेवण आणावं लागतं. तेव्हा तो बोलतो, मी सर्व मान्य करेन, मी सर्व काही तयार सोसायला तयार आहे, मला त्याचं प्रायश्चित्त करायचं आहे. तेव्हा ते कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, ठीक आहे, चल आता आमच्यासोबत. तेव्हा तेव्हा गोरक्षनाथ गोरक्षनाथ आणि कानिफनाथ भिक्षा मागायला जातात. ते गावकरी सगळे घाबरतात. तेव्हा ते गावकऱ्यांना सांगतात, आता तुम्ही घाबरू नका, आता यांनी सगळे तांत्रिक शक्ती सोडलेली आहे. आणि गावकऱ्यांना सांगतात, ते मुलगी त्या गावकऱ्याच्या हाती हावली करतात आणि बोलतात, ही तुमची मुलगी घ्या, आता सर्व काही तुमच्यावरलं संकट संपलेलं आहे, त्यामुळे तुम्ही सर्वजण आनंदाने राहा. ती मुलगी घेऊन तिचे आईवडील त्या मुलीचे सुखरूप घरी जातात आणि बोलतात, द गुरुवर, खरंच तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळेल का? तेव्हा जालिंदर कानिफनाथ आणि गोरक्षनाथ बोलतात, आता आम्हाला तात्काळ पुढं जायचं आहे, अजून आम्हाला लोककल्याणासाठी कार्य खूप करायचे आहे, त्यामुळे आता तुम्ही आमची सेवा जेवढी केली आहे तेवढी ठीक आहे, आता आम्हाला तात्काळीने पुढं जायचं आहे. आणि सर्वजण गावकरी आनंदाने नाच नाचतात. तिथं तांत्रिक शक्तीचा कुठलाही असर होत नाही आहे.
आता तिथं तांत्रिक आणि कानिफनाथ आणि गोरक्षनाथ पुढं निघतात. एक समोर गाव येतं. गावामध्ये ते भिक्षा मागायला जातात. तेव्हा भिक्षा मागायला गेल्याच नंतरला गावकरी त्या तांत्रिकला पाहून बोलतात, याला अशा लोकांना कोण भिक्षा देणार, असं वेगवेगळ्या भाषेमध्ये बोलतात. तरीही ते जातात. नंतरला भिक्षा इकडून तिकडून थोडी भेटते आणि जातात. डोंगरामध्ये परत चूल वगैरे बनवून जेवण बनायला सुरुवात करतात. तो तांत्रिक पाहतच असतो नेमकं काय आहे काय नाही, कशी शिक्षा आहे, पण सर्व काही ते सहन करीत कानिफनाथ आणि जलिन कानिफनाथ आणि गोरक्षनाथांची सेवा करण्याच्या मार्गाला लागतात. असे त्यांना त्यांचे सेवक बनतात आणि सर्वजण आपण आपल्या मार्गाने लागतात. खरं तर तांत्रिकला असा धडा शिकवला होता कानिफनाथ आणि जलंधरनाथांनी. खरंच त्यांचे मनापासून.